नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी. आज आपण संत एकनाथांचा एक अभंग पाहणार आहोत. नमन श्री एकदंता एकपणे तुची आता, एकी दावी अनेकता परी एकात्मता न मोडे. तुझ देखे जो नरू त्यासी सुखाचा होय संसारू, या लागी विघ्न हरू नाम दरू तुझ साजे. पाहता नरू ना कंजरू व्यक्ता व्यक्तासी परू, ऐसा जाणोनी निर्विकारू नमनादरू ग्रंथाथी. भारतीय संस्कृतीमध्ये कार्यारंभी श्री गणेशाला वंदन करण्याची परंपरा आहे. त्यामागे कार्य निर्विघ्नपणे पार पडावे हाच हेतू असतो. श्री गणेश हा विघ्नहर्ता मानलेला असल्याने त्याच्या स्मरणातच कार्य आरंभले तर ते व्यवस्थित पार पडते अशी भारतीयांची भावना आहे. आमच्या संतांनी विघ्नहर्ता म्हणून गणेश पूजन तर केले आहेच, पण तो विद्येचाही देव आणि अधिष्ठाता आहे म्हणून त्याची पूजा करीत. असं असताना त्याच्या अवयवांचा, महत्त्वाच्या अंगांचा रूपक म्हणून उपयोग करून अध्यात्मविद्येचे पूर्णत्व प्रकट केले गेले आहे. एकनाथ महाराजांनी तेच केले आहे. ज्ञानदेवांचा आदर्श त्यांच्यापुढे असावा. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. गणेशाचे अवयव कोणते हे सांगून अवयव आणि अवयवी यात फारसा भेद नसतो हे सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे एकनाथांनी गणेशाच्या एकदंत रूपाला नमस्कार करताना म्हटलंय की हे गजानना, मी तुला नमस्कार करतो. तूच एकात्मतेने एकात अनेकता दाखवित आहेस, तरीही एक पण मात्र मोडत नाही, अद्वैत राहतेच. तू लंबोदर आहेस आणि तुझ्या या विशाल उदरामध्ये सर्व चराचरांची वस्ती आहे. जो पुरुष तुझे मनोभावे दर्शन घेतो त्याचा संसार सुखाचा होतो, म्हणूनच तुला विघ्न नष्ट करणारा असं म्हटलं आहे. आनंद हेच तुझे मुख, चार पुरुषार्थ हे तुझे चार हात आहेत आणि प्रकाशवंताला प्रकाश देणारा म्हणून तुझ्या एका दाताकडे मात्र सगळेजण निर्देश करतात. झळकणाऱ्या या एका दाताबरोबरच दोन मोठे कान म्हणजे पूर्व मीमांसा, उत्तर मीमांसा या दोन तत्वदर्शनाच्या शाखा आहेत. मुखामध्ये परा, पश्यती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी आहेत. हे प्रभू गजानना, सर्व सृष्टीच एकाएकी आत्मरूप दिसू लागते, तीच जणू तुझी दिव्य दृष्टी होय. ती सर्वांना सुख देणारी असून तुझे विशाल उदर सुखाने भरले आहे.
नाभीमध्ये आनंद आहे आणि बोध हाच की जणू नाभीखाली शोभणारा तुझा कडदोरा आहे. शुद्ध सत्वरूपी सुंदर वस्त्र तू नेसला आहेस. तुझे दोन्ही चरण म्हणजे पुरुष आणि प्रकृती आहे. ते पाय दुमडून खाली घातले तर सहज आसन तयार होऊन त्या आसनात तू असाधारण शोभून दिसतोस. हे गणेशा, एक क्षण मात्रही तुझे दर्शन झाले तर कमालीची तृप्ती मिळते. विघ्ने तर गडपच झाली आहेत, कारण तुझ्या हातात ती परशु पाहतात. तो परशु संसाराचे पाशही तोडून टाकतो. तुझा अंकुश तर भवसागरात बुडणाऱ्यांना सुद्धा बाहेर काढणारे साधन आहे. अंकुशाने बाहेर ओढलेला जीव अर्थातच मुक्त होतो. निरपेक्ष भावनेने तुझ्याजवळ आलेल्याला तू मोदक चारतोस आणि तृप्त करतोस. प्रभू, तू सूक्ष्मात वास करतोस, त्यामुळे उंदीर तुला वाहन म्हणून शोभते. एकनाथ महाराज शेवटी म्हणतात, पाहायला गेले तर तू मनुष्य वाटत नाहीस, त्याप्रमाणे हत्ती म्हणावे तर खाली माणसासारखे हातपाय आहेत. तू व्यक्ताच्या आणि अव्यक्ताच्याही पलीकडचा आहेस. असा जो निराकार असा तू मी वंदिला आहे. कारण ग्रंथ लिहिताना कोणतेही संकट न येता ते माझे काम निर्विघ्नपणे पार पडावे. संकट न येता ग्रंथ पूर्ण व्हावा अशी विनंती करून मी तुला नमस्कार करतो. संत एकनाथांनी भागवताच्या एकदश स्कंधावर टीका लिहिताना अनेक देवदेवतांचे स्मरण आणि वंदन त्यांनी केले असले तरी गजाननाच्या वंदनातून त्यांची अद्वैताची भूमिका स्पष्ट झाल्याचे जाणवते. नरहरी सोनार म्हणतात, अखंड हे मनी स्मरा चिंतामणी, हृदय हो ध्यानी सर्व काळ. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.